नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आणि या अटकेचे पडसाद देशभर उमटत आहेत. आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते निषेध नोंद करत आहेत. आज धाराशिव येथेही आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रक्तदान करून या अटकेचा निषेध केलेला आहे. चांगले काम केल्यामुळे केजरीवालला अटक केली, म्हणूनच आम्ही चांगले काम करून, रक्तदानासारखे चांगले काम करून या हुकुमशाहीचा निषेध नोंद करत आहोत, असे पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे, जिल्हा सचिव मुन्ना शेख, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे, तालुका अध्यक्ष राजपाल भैया देशमुख, शहर अध्यक्ष बिलाल रजवी, अंकुश चौगुले, सुरेश शेळके, रमाकांत हजगुडे व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सह्याद्री ब्लड बँकेचे प्रमुख सुहास करंजकर तसेच अल्केश पोहरेगावकर, महेश तोडकरी व भीम मल्लोकनाईक यांनी रक्तदानाच्या कार्यात मदत केली. अशाच नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
केजरीवाल साहेबाला अटक केल्यामुळे आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांना चांगलं काम केल्यामुळे अटक केल्याबद्दल हे रक्तदान जाहीर निषेध म्हणून रक्तदान केलेले आहे. चांगलं काम करून सरकारचा निषेध करीत आहोत.
आज आम आदमी पार्टी जिल्हा धाराशिव येथे आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल साहेब यांच्या अटकेच्या निषेधार्थ रक्तदान हे करण्यात आले. आपल्याला माहीत आहे, अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात खूप चांगली कामं केलेली आहेत. मात्र तरीही या मोदी आणि शहा या जोडगोळीने केवळ तिरस्कार म्हणून त्यांना अटक करण्यात आली आहे. तरीही भारतातील सर्वच आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्याकडून चांगलं काम, निषेधार्थ पण चांगलं काम करून अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा आणि दिल्लीचे मुख्यमंत्री आदरणीय केजरीवाल साहेब यांना झालेल्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टी कार्यकर्त्याच्या वतीने आज रक्तदान करून निषेध नोंदवण्यात आला आहे. धन्यवाद.